तर नमस्कार भावानो, डोंगराई देवीला आलोय. पाठीमागे बघू शकता एक कमान आहे, तर वरती आपल्याला डोंगरावरती जायचं आहे. तर पूर्ण रस्ता एकदम खतरनाक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वरती पण मंदिर एकदम मस्त आहे, लोकेशन फिरण्यासाठी पण एक नंबर आहे. तर वरती गेल्यावर तुम्हाला दाखवीनच व्हिडिओमध्ये. तर फायनली डोंगरावरती आलोय आम्ही. बघ बिलो, समोर बघ.
झालं की इथं ह्या देवाला यायला लागते पहिल्यांदा, त्यानंतर असं वर पायऱ्यावरतून जायला लागते. खूप वरती मंदिर आहे, पायऱ्या पण तुम्हाला दाखवतो, भरपूर पायऱ्या आहेत. चला. अशी एंट्री आतमध्ये.
काय पाहिजे? काय पाहिजे? मोठी पाहिजे का?
<laughs> पडशील बा. वरून असा व्ह्यू दिसतोय कसा मस्त एकदम. हे मेन मंदिर आहे वरती. हातात काय घेतलीस ती? हे पिलू, हातात काय?
ये ये, चढता येतं का त्याचं? ये ये, येत आहे.
चल.
आहा, कुठं हात लावा मागे. हे घंटी वाजवत नाही का? ये इकडून ये. बघ इकडे काय बघ तिथं. सिंह बघ कसलं आहे. छान आहे ना?
हे आत मेन मंदिर एकदम मस्त आहे, गार. देवी आहे आतमध्ये मेन.
बॅग इथे ठेवते. अहो, आपली बॅग तिथे ठेवते. हो, सिंह आहे, सिंह सिंह आहे. हो, अलाउड आहे का मला? उद्या अलाउड आहे का बघा.
चल पिलू, चल चल चल,
ओ चल चल. आई बाबांना उचलून तिथं ठेव. ठेवते बाबांना उचलून पलीकडे.
हा, असं.
कापूर कुठे आहे?
हो हो, काय आहे का?
कापूर कुठे आहे? कापूर. हा बघ, जय बाप्पा बघ कसं झालं झालं.
रडू नको पिलू.
बघ बघ बघ.
हो, जय बाप्पा कर.
झालं, जय बाप्पा.
पाय पडला.
हो. बाबा आड घेऊन जाता ना?
होय.
तोडू का त्याला खाली?
तर मंदिराच्या बरोबर पाठीमागच्या साईडला आपण जाऊया. ही पाठीमागची साईड आहे मंदिराची. वरतून तुम्हाला दाखवतो, एकदम खतरनाक व्ह्यू आहे.
येतेच बाबा.
माझ्या पाठीमागं बघा, एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. हा जो एरिया आहे तो मंदिराच्या समोरचा एरिया आहे, मंदिरातला मेन. तर या साईडला आलं तर थोडं हे पत्रा हे पडले वाऱ्यानं. इकडे खाली बघू शकता, पूर्ण अशी भिंत होती. तर भावानं इथलं दर्शन आपलं झाले. आता इथून आपण तोंडोलीला जायचं आहे. तोंडोलीला पण दर्शन घे, मस्त एरिया. एक वेळेस नक्की भेट द्या. देवळ पण एकदम मस्त आहे. तर तुम्ही पण एक दिवस भेट द्या, मस्त एरिया, एकदम शांत. तर आता आपणाला जायचं आहे तोंडोलीला. तोंडोलीला कडेगावमधून जायला लागते.
ते बघा, आहोत म्हणते तुम्हाला. हाय, बाबा नाही ते बाबा बोलो.
<laughs> फक्त पायऱ्या जास्त आहेत त्या, पायऱ्या चढून लय वरती यायला लागते.
पूर्ण डोंगरच आहे हो, डोंगराई का म्हणलं, पूर्ण डोंगरात त्यांनी ते पाहिलं तर त्यामुळे सोपं तरी झालं.
मंदिराच्या पायथ्याचा एरिया तुम्हाला दाखवायचा राहिलाच भावांनो. आपण एरिया एकदम सामसूम आहे, झाडं बिडं असे मस्त आहेत एकदम. फिरण्यासाठी एक नंबर एरिया आहे, मस्त आहे. दर्शन पण होते आणि फिरणं पण होते. तुम्ही पण एक दिवस नक्की या, मस्त एरिया आहे. जास्त करून दुपारचंच या, संध्याकाळचं येण्यासारखं ठिकाण नाही फॅमिलीला घेऊन. एकदम सामसूम एरिया आहे. तर आपल्याला जायचं आहे तोंडोली. व्हिडिओमध्ये आपण दोन पार्ट करणार आहे. हा पहिला पार्ट झाला, आता दुसरा पार्ट आपण तोंडोलीला जायचं आहे देवीला. तर तो एक दुसरा पार्ट होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.